आलू पराठे आपण सगळेजण आवडीने खातो, पण तुम्ही कधी मेथी पराठा खाल्ला का? आणि नसन खाल्ला असेल तर आज मी तुम्हाला मेथी पराठ्याची रेसिपी दाखवते. मेथी पराठा म्हणजे आलू पराठ्यापेक्षाही जास्त आपल्यासाठी हेल्दी पराठा आहे आणि याला बनवायची साहित्यसुद्धा, कृतीसुद्धा खूप कमी आहे आणि कमी वेळामध्ये तयार होते असे हेल्दी नाश्ता आपला मेथी पराठ्याचा. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य, याला बनवायची कृती. तर हे बघू शकता किती छान असा आपला मेथी पराठा तयार झालेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर हे बघू शकता छान असे मस्त आपले मेथी पराठे तयार झाले आहेत. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य. तर आज आपण मस्त हेल्दी आपला नाश्ता करायचा आहे, म्हणजे मेथी पराठा बनवूया आज. तर त्यासाठी बघा मेथी घेतली थोडी स्वच्छ धुवून, जास्त घेतलेली नाही आहे कारण आपल्याला थोडे पराठे बनवायचे आहेत. तर ही मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, याला बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर बघा हे 3 मोठ्या वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण आपल्याला थोडेच बनवायचे आहेत म्हणून मी 3 वाट्या घेतलेल्या आहेत गव्हाचं पीठ. तुम्हाला जास्त बनवायचं तुम्ही जास्त पीठ वापरू शकता. त्यानंतर बघा हे बेसन पीठ घेतलं आहे 3 चमचे, आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचे आहे. 3 चमचे बेसन पीठ घेतले, ह्या मिरच्या घेतल्या 2-4 कट करून, कोथिंबीर आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर चला आपण पुढची प्रोसेस बघूया. तर सर्वप्रथम आता ही भाजी जी आहे मी धुवून घेतलेली आहे, ती आता सुकलेली आहे. तर याला मस्त बारीक चिरून घेते. हे बघा बारीक चिरून घेतलेले आहे, मस्त व्यवस्थित कट केलेले आहे. आता आपण करूया याचं मिश्रण तयार. तर त्यासाठी आता आपण एक बाउल घेते. हे बघा असा एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण टाकायचं आहे गव्हाचं पीठ. हे बघा हे गव्हाचं पीठ सर्व टाकून घ्यायचं हळूहळू. आलू पराठा तर आपण नेहमीच खातो, पण मेथी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मेथी आपल्यासाठी किती हेल्दी, आपल्या शरीरासाठी किती हेल्दी आहे, याच्यामध्ये किती गुणधर्म आहेत. आता हे जे बेसन पीठ आहे, हे 3 चमचे जे बेसन पीठ वापरले ते सुद्धा मी हे गव्हाच्या पिठामध्ये ॲड करते. आणि त्यानंतर ह्या मिरच्या कट केलेल्या आहेत, ह्या स्पायसीवाल्या नाही आहेत, 2-4 घेतल्यात कट करून, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये लाल मसाल्याचा पण वापर करायचा आहे. त्यानंतर हे अद्रक लसूणची थोडी पेस्ट टाकून घेते. तर हे सर्व असं व्यवस्थित टाकून घेते. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये ही थोडीशी चिरलेली कोथिंबीर जी आहे ती टाकून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही तीळसुद्धा टाकू शकता आणि त्यानंतर ओवासुद्धा टाकू शकता. आता हे चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे. हे बघा चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आपले हे एक अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे, काही जास्त टाकायचे नाही कारण आपण मिरच्या टाकलेल्या आहेत, म्हणून 1 चमचा त्या अंदाजाने लाल मसाला पावडर टाकायचे आहे. बघा हे छोटा चमचा आहे, याचा 1 चमचा घेते म्हणजे, आणि हे अर्धा चमचा हळद वापरलेले आहे. आणि हा धना पावडर, धना पावडर जरा 1 चमचा जास्त टाका, कारण की धना पावडरचे एक म्हणजे धन्याचा एक वेगळा स्वाद असतो पराठ्यामध्ये. आणि हे थोडा गरम मसाला टाकलेला आहे, हे थोडा जिरा पावडर पण टाकलेला आहे याच्यामध्ये. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि त्याच्या अगोदर हे बघा, ही सगळी जी आपण कट करून घेतलेली मेथी आहे ती याच्यामध्ये टाकून घेऊया व्यवस्थित. खूपच कमी वेळामध्ये आणि खूप लवकर तयार होतं मेथीचा पराठा, काही टेन्शन नाही आहे. पण पराठे म्हणले की सगळ्यांना असं म्हणजे असं वाटतं की किती वेळ लागेल बनवायला, असं काही नाही आहे, झटकेपट तयार होतात पराठे. ते हे असं व्यवस्थितपणे थोडं थोडं पाणी घेऊन, एकदम नाही टाकायचं, असं थोडं थोडं पाणी हातावर घेऊन व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं छानपैकी, जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत. आता गव्हाचं पीठ आहे त्यामुळे ते लगेच मळून निघन. आपल्या गव्हाच्या पिठासारखंच मळायचं आहे, फरक फक्त एवढंच की आपण याच्यामध्ये भाज्या मसाला वगैरे टाकलेत. हे बघा, असं जर आवश्यकतेनुसार पाणी टाकत राहतो मी याच्यामध्ये, अजिबात पातळपणा नका ठेवू. हे बघा, हे असं घट्ट टेक्स्चर पाहिजे. हे बघा, असं गव्हाच्या पिठासारखं असं घट्ट टेक्स्चर पाहिजे. हे असं थोडं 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 मळून घ्यायचं, थोडा वेळ लागतो पण व्यवस्थित मळून होतं. आणि असं हात धुवून घेतला की ते पीठ म्हणजे कसं चिटकून पण जात नाही हाताला आणि व्यवस्थित सुटलं पण जातं असं. हे बघा, हे असं एकजीव करून घेतलेलं आहे सर्व पीठ आता व्यवस्थितपणे. मेथी पराठे खूप हेल्दी आहेत, तुम्ही नक्की खात जा. सकाळ सकाळ नाश्त्याला तुम्ही हे बनवू शकता आणि मुलांना टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता हे पराठे बनवून, खूप हेल्दी आहेत. ते बघा किती व्यवस्थित मळून घेतले पीठ मी, अगदी गव्हाच्या पिठासारखं सॉफ्ट झाले, नरम झाले बघा. थोडं तेलाचा हात लावलाय जेणेकरून याच्यामधला जो चिकटपणा आहे तो निघून जाईल. हे बघा किती छान असं पीठ आपलं मळून निघलेलं आहे. सगळे बॅटर टाकलेलं तर आपण याच्यामध्ये भाज्या मसाले वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. आता ह्याला आपलं 10 मिनटं वेळ द्यायचं. मिनटं वेळ दिला की आता हे बघा 10 मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठ बघा कसं व्यवस्थित मुरून गेलेलं आहे छानपैकी, मस्त आता नरम झालेलं आहे, लाटण्यायोग्य. म्हणजे आपला पराठा आता व्यवस्थित लाटता येईल आपल्याला, काही याच्यामध्ये चिकटपणा राहिला नाही. असं प्लेटमध्ये वेगळं काढून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला गव्हाचं लागणार आहे जेणेकरून चिटकलं जाणार नाही ज्यावेळेस आपण लाटण करून घेऊ त्यावेळेस. हे असं खाली रुमाल आथरल्यामुळं कसं पीठ म्हणजे आपल्या किचन वट्यावर असं पसरत नाही, त्यामुळे थोडासा असा रुमाल कपडा वगैरे काहीतरी आथरून त्याच्यावर पोलपाट वगैरे टाकून हे असं थोडंसं हाताला तेल किंवा पीठ लावून हे असं तुम्हाला जेवढे पण असे उंडे हवेत, म्हणजे आपण गव्हाचे चपात्या जशा करतो तसाच प्रकार आहे, ते असे करून घ्या. आता ह्याचे जेवढे होतील तेवढे तयार करून घेते मी, तुम्हाला हवं तसं लहान मोठे करू शकता. हे बघा हे आकाराचे मी आता सगळं करून घेते, म्हणजे पटापट आपल्याला लाटता येतील. हे बघा सर्व करून घेतलेत व्यवस्थित उंडे, तर मला वाटते हे 7 झाले आहेत. तर हे बघा एवढ्या पिठामध्ये आपल्याला 7 पराठे तयार होणार आहेत आता. तर चला आता लाटून घेऊया मस्तपैकी. हे असं थोडंसं गव्हाचं पीठ लावलं की व्यवस्थित लाटता येईल आपल्याला, चिटकलं जाणार नाही. तर आता हळूहळू करून आपण याला व्यवस्थित गोलाकार द्यायचा आहे, काही दाब द्यायचा नाही, हळूहळू आपलं असं गोलाकार देत राहायचं आहे.
सकाळ सकाळ मुलांना नाश्त्यासाठी तर तुम्ही हे बनवून ताबडतोब देऊ शकता झटकीपट. म्हणजे हेल्दी आहे खूप शरीरासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढते. मेथीमध्ये किती गुणधर्म आहेत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे मेथी कोणत्याही प्रकारे खा तुम्ही, आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. मेथी पुऱ्यासुद्धा बनवलेल्या जातात, तर मेथी पुऱ्याची रेसिपीसुद्धा मी लवकरच टाकेन चॅनलवर. तर हे बघू शकता झाला आहे लाटून आपला एक पराठा सुरुवातीचा. तर चला आपण याला घेऊया शेकून मस्तपैकी. हे हळूहळू उचलायचं, काही घाई करायची नाही. हे बघा तवा ठेवला होता मी गरम करत आणि गॅस स्लो केला आहे सध्या, कारण एकदम फास्ट ठेवला की चिटकून जातो पटकन ते गरम असल्यामुळं, त्यामुळं गॅस स्लो ठेवायचा. आणि हा आपला पहिला पराठा मी आता तव्यावर टाकून घेतलेला आहे. थोडासा शेकून झाला खालची बाजू पराठ्याची की लगेच पलटी करायचं. हे बघा असं हे असं पलटी करून घ्यायचं. हे असं शेकत राहिलं की त्याला मग तुम्ही तूप किंवा तेलाने आपल्या चपातीसारखं शेकून काढा. हे बघा मी तेल लावते आहे, तुम्ही हवं तर याला बटर किंवा तूप वगैरे लावू शकता. हे बघा कसा छान असा कलर आला आहे बघा त्याला पराठ्याचा. भूक मिटणारी आणि अगदी तोंडाला चव येणारे असे मेथी पराठे आहेत, तुम्ही नक्की बनवा. हे बघा आलू पराठे पण मी लवकर दाखवणार आहे तुम्हाला. थोडा वेळ कमी भेटतोय मला व्हिडिओ बनवण्यासाठी, तर प्लीज समजून घ्या तुम्ही. जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ बनवत जाईन रेसिपीचे. आणि माझ्या चॅनलवर तर सोप्या आणि साध्या सोप्या सिंपल पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवत राहीन. हे आता शेकून निघलं आहे बघा. थोडासा आता गॅस फास्ट करायचा आणि मस्त शेकून काढायचा बघा. गॅस फास्ट झाल्यामुळं झटकीपट आपला मेथी पराठा बघा कसं छान झालेला आहे तयार आहे बघा, किती छान दिसतोय बघा. परफेक्ट असा पराठा आपला तयार झालेला आहे. हे बघा आपला सुरुवातीचा पराठा मेथी पराठा तयार झाला आहे, कुठेही तुटला नाही, कुठेही भाजी वगैरे बाहेर निघली नाही. हा दुसरा पराठा मी तयार केलेला आहे लाटून, आता हा सुद्धा मी शेकून घेते. हे बघा टाकला आहे तव्यावर दुसरा पराठा आणि हा आपला जो आहे पहिला पराठा झालेला आहे तयार. तर आता आपण याला पण व्यवस्थितपणे शेक देऊया, भाजून काढूया चांगलं व्यवस्थित. हे बघा गॅस फास्ट केला असल्यामुळे झटकीपट तयार होतो पराठा. हे असं दाब द्यायचा थोडा थोडासा, जेणेकरून छान असं व्यवस्थित शेकलं जाईल आपला पराठा भाजून निघेल. हे असं पलटी करून घ्यायचं आणि तेल तुम्हाला आवडीनुसार आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त लावू शकता. तर अशा प्रकारे चारी बाजूने असं शेकून घ्यायचा. हे बघा आता कसं परफेक्ट असं आपला चारी बाजूने शेकून निघाला आहे मेथी पराठा. हे बघा झालेत आपले 2 पराठे तयार. तर अशाच प्रकारे मी आता सर्व पराठे बघा बनवून घेतलेले आहेत मस्तपैकी. 7 पराठे आपले तयार झालेले आहेत खाण्यासाठी. ते बघू शकता किती छान असे आपले परफेक्ट असे मेथी पराठे तयार झालेत बघा.
अगदी हेल्दी आणि आपल्या शरीरासाठी उत्तम असे मेथी पराठे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तुम्हाला मेथी पराठा नक्की आवडेल, तुम्ही नक्की अशा प्रकारे बनवा. हे बघा, चला आता मी घेते ताट तयार करून. हे बघा, 2 पराठे मी घेते आता. हे बघा, 2 पराठे मी घेतलेले आहेत. अजून एक टाकते, पण एवढं काय खाणार नाही मी, फक्त दाखवते तुम्हाला. 2 पराठे पुरेसे आहेत. तर बघा किती छान झालेत ना आपले पराठे, मस्त व्यवस्थित, खूप कमी वेळात. आणि तुम्ही बघितलं खूप कमी साहित्य वापरले मी. हा केचप घेतला आहे खाण्यासाठी, कारण केचपबरोबर पराठ्याची एक वेगळी मजा असते. हे बघा, तुम्हाला मी तोडून दाखवते आता. बघा किती सॉफ्ट आणि मस्त असा, हे बघा, एक अगदी सहजपणे आपला सॉफ्ट असा बघा पराठा तुटून निघालेला आहे. एकदम नरम मुलायम असा पराठा तयार झाला आहे खाण्यासाठी. हे असं सॉसमध्ये बुडून मस्त त्याचा आस्वाद घ्या. अगदी मस्त झाला आहे, परफेक्ट झाला आहे आणि खरंच खूपच छान झालेला आहे. आणि एकदम व्यवस्थित असं टेक्स्चर पण झालं आहे, म्हणजे खाण्यामध्ये एक वेगळा स्वाद लागतो त्याचा, मेथीचा, धना पावडरचा एकदम परफेक्ट असा स्वाद बसला याच्यामध्ये. आणि खरंच खूप उत्तम पराठे झालेले आहेत हे. तर तुम्ही असे नक्की बनवा, आवडले असेल तर. झटकीपट तयार होतात, काही वेळ लागत नाही. तर मेथी पराठ्याचा असा तुम्ही नक्की आस्वाद घ्या, सगळ्यांना आवडतील, तुम्ही नक्की बनवा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा असेच रेसिपी बघण्यासाठी. तर बघू शकता, पुन्हा एक घास घेते मी आता, कारण खरंच खूप छान झालेले आहेत. एकदम मस्त झालेले आहेत, खरंच खूप छान वाटतं ते. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या.